होय, माझ्यासोबत लग्न कर की.
तुला सरकारी नोकरी आहे का?
तुझा भाऊ म्हणजे रोज रस्त्याच्या कडेचे खड्डे खंदाला जातोय आणि तुला सरकारी नोकरदार पाहिजे होय?
अहो, मला जर भूताने पकडलं तर तुम्ही काय करणार?
अगं, तुमच्या बहीण भावाच्या भानगडीत मी कशाला पडू बाई?
सोचता हूँ कि मेरी आंखों ने।
कविता चुकली तर कागद फाडता येतो, पण आपला विचार चुकल्यावर डोकं फोडत का नाही ते काय माहित.
कुठं गेलतीस काय?
का, तुम्ही कुठं जाताना मला सांगून जाता का? अहो, इथंच गेलती की आपल्या शेजारी ब्लाऊजचं माप द्यायला. लईच मनावर घेता तुम्ही लगेच.
अहो, तुम्हाला माहितीये का आज आपल्या गल्लीत कशाची स्पर्धा होती?
कशाची?
भांडणं लावायची.
होय काय? मग दुसरी कोण आली?
सोचता हूँ कि मेरी
माझं एक काम करतोस का?
बोल की, करतो की.
ह्या बिल्डिंग वरून उडी मार की.
का?
उद्या स्टोरी टाकायला माझ्याकडे काय बी नाही.
ती कसं भारी बघते माझ्याकडे, वाटतंय प्रेमात पडलाय.
आजा, ऐक ना, मी ना मावशी झाले.
अरे, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
कोणाच्या घरी भांडी घासायला लागलीस?